वसे मनाची नाती, आमची माती,
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण ढवळ येथे आलेलो आहे. श्री संजय माने ढवळ यांचे हे लागणीचा कांद्याचा प्लॉट आहे. तर ही आत्ताची स्टेज बघा त्यांची अशी आहे. त्यांनी बेसल डोस वगैरे सर्व टाकलेलं आहे. तर आपण त्यांना आता बुरशी लागू नये आणि मुळ्या वाढाव्या यासाठी देणार आहोत ह्युमिक आणि बुरशीनाशक आणि आपला 100 हे प्रोडक्ट आपण खालनं देणार आहोत त्यांना आणि एक वरनं स्प्रे देणार आहोत. तर आता आज तारीख आहे 5/2, तारीख आहे 5/2/25. तर आता आपण परत एक मी 25 दिवसांनी याच प्लॉटमध्ये याच ठिकाणाहून आपण परत या प्लॉटचा असा व्हिडिओ काढू की बाबा ह्या पद्धतीने काय फरक पडला. आत्ताची स्टेज हे पहा शेतकरी मित्रांनो अशी आहे. तर स्वतः शेतकरी आहेत आणि परत एक स्प्रे झाल्यानंतर 15 दिवसांनी परत आपण याच ठिकाणाहून व्हिडिओ काढू. तर आता मी दाखवतो प्लॉट तुम्हाला. हे प्लॉट अशा पद्धतीने आहे शेतकरी मित्रांनो. 1 एकरचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो हा. शेतकरी मित्रांनो, याच व्हिडिओला जोडून आपण 25 दिवसांनी काय रिझल्ट येतोय तर ते पाहून ह्याच व्हिडिओला जोडूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटचा व्हिडिओ आपण 5/2ला बनवला होता. तो ह्या व्हिडिओच्या आधी आपण लावूया, आधीची स्थिती नंतरची स्थिती. हे श्री संजय माने ढवळ यांचा हा कांद्याचा प्लॉट आहे लागवडीचा. तर शेतकरी मित्रांनो, त्या दिवसात म्हणजे 20 दिवसात हा याच्यामध्ये आपण पाटपाण्याने सोडलेले आहे आणि फवारणी केलेली आहे. तर असा हा पुढील प्रमाणे प्लॉट आहे. 20 दिवसाच्या आधीच्या स्थितीचा व्हिडिओ आधी आपण लावणार आहोत Kisan Agri Marathi या चॅनलवर. आणि हे पहा, अशा पद्धतीने 20 दिवसामध्ये या कांद्यामध्ये अशा प्रत्येकाच्या माना वगैरे अशा खूप जबरदस्त तयार झालेल्या आहेत. एकही रोप मर नाही किंवा काय नाही, सर्व सेट कांदा आहे, सगळ्यांच्या माना जाड झालेल्या आहेत. साहेब, तुम्ही आता ह्याला आपण काय केलं, आपण ह्यानं सोडलं ना पाटपाणी?
पाटपाण्याने सोडलं.
शेतकरी मित्रांनो, आपण कसं पाटपाण्याने सोडलं आणि एक फवारणी केली.
एक फवारणी केली.
मग तुम्हाला हे 20 दिवसात काय वाटतंय रिझल्ट, म्हणजे कसा वाटतोय 20 दिवसामध्ये कांदा?
कांद्याची फुगम क्षमता जे माना दांड झाल्या आणि काळोखी तर उंची वाढली.
काळोखी पण आली. उंची वाढली. शेतकरी मित्रांनो, हे पहा, या अशा पद्धतीने प्लॉट आहे आणि खूप जबरदस्त. आता परत आपण त्यांना एक 8 दिवसांनी अजून या कांद्याला ते बेसळ डोस टाकणार आहे. त्यात ऑर्गॅनिक आपण दिलं होतं 10 किलोची बॅग आणि परत एक देणार आहे त्यांना. आणि त्यानंतर पाण्यातनं सोडून एखादी फवारणी करणार आहे. साईजसाठी आपण बायो पोटॅश ऑर्गॅनिकमधलं शक्यतो आपण हा गरवा कांदा आहे, साठवण क्षमतेला चांगला असतं, त्यासाठी त्यांना देणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने कांदा आहे, खूप स्ट्रॉंग आहे आणि प्रत्येकाचा कांदा तयार आहे की अशी मान लांबली आहे असं काही प्रकार नाही. हे पहा, शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.